Digital उपकरणांच्या अतिरेकामुळे तुटलेल्या कुटुंबाला पुन्हा जोडण्यासाठी, मुलांचे हरवत चाललेले बालपण वाचवण्यासाठी आणि समाजाला या डिजिटल गोंधळातून बाहेर काढण्यासाठी जागतिक डिजिटल डिटॉक्स दिन ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. ही एक नॉन प्रॉफिट जगातील सर्वात मोठी डिजिटल वेलनेस मुवमेंट आहे. तब्बल ऐंशी देशांमध्ये वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स दिन प्रतिज्ञा आणि विविध उपक्रमांनी वेलनेस लीडरशिपद्वारे आयोजित केले जात आहेत. या सर्वाचा जागतिक स्तरावर उत्सव दहा डिसेंबर रोजी साजरा होणार आहे. याला महाराष्ट्र शासन आणि मध्य प्रदेश शासनाने अधिकृत पाठिंबा दिला आहे, ज्यामुळे या मिशनला अधिक व्यापक आणि राष्ट्रीय बळ मिळाले असल्याची माहिती वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डेच्या संस्थापिका डॉक्टर रेखा चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. भारतातील सर्व राज्यांमध्ये तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालय आणि वसतिगृह येथे जागतिक डिजिटल डिटॉक्स दिन उत्साहात साजरा केला जाणार आहे. विद्यार्थी वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे प्रतिज्ञा घेऊन यात सहभागी होतील, असे झेप फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर रेखा चौधरी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी सॉन फाउंडेशनचे अध्यक्ष शशिकांत कांबळे आणि प्रसाद भोपळे उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती देताना डॉक्टर रेखा चौधरी म्हणाले, वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे ही चळवळ केवळ जनजागृती नाही, ही मानवतेला वाचवण्यासाठीची जागतिक जबाबदारी आहे. ही नियमितपणे साजरी होणारी एखादी औपचारिक तारीख नाही. Mobile, social media, computer, iPod यासारख्या गॅजेट्सच्या अतिवापरामुळे माणसांचा जगाशी तुटलेला संपर्क आणि त्यामुळे निर्माण होणारे असंतुलन दूर करण्याचा हा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं. शशिकांत कांबळे म्हणाले की डॉक्टर रेखा चौधरी यांचा हा उपक्रम नवसंजीवनी देणारा असून या चळवळीला जागतिक स्तरावर मोठा प्रतिसाद मिळत आहे. ऐंशीपेक्षा अधिक देशातील मान्यवर आता वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डेच्या दूत म्हणून कार्यरत आहेत. जागतिक मानसिक आरोग्यासाठी ऐक्य निर्माण व्हावे या उद्देशाने झेप फाउंडेशन आणि सॉन फाउंडेशन संयुक्तपणे ही चळवळ ऐंशी देशांमध्ये पोहोचवत असल्याचं त्यांनी सांगितलं.
उद्या दहा डिसेंबर आहे. दहा डिसेंबरला जगभरात आज वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे हा सेलिब्रेट केला जातो. वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डेची मिशन जी आहे ती कानाकोपऱ्यात सगळीकडे पोहोचली. त्याला कारण एकच आहे, ज्वलंत विषयाला हात लावलेली ही मिशन आहे, ती म्हणजे एक्सेस यूज ऑफ मोबाईल आणि excess use of social media. आणि हे जे वापर जो होतोय लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत, त्याच्यासाठी मानवी जीवनावर जो आज एक खूप मोठा एक प्रघात होतोय किंवा त्याचा एक मुला म्हणजे आघात होतोय, सॉरी आघात होतोय, तर त्या बाबतीतली एक ही चळवळ आहे. आणि मानसिक आरोग्य सांभाळण्यासाठी digital education, digital fasting, digital ethics, digital manners, digital awareness याच्यासाठी ही संस्था दिवसरात्र काम करत आहे. आम्हाला मान्य आहे, एक दिवस हा सेलिब्रेशनचा असला तरी पण थ्री सिक्स्टी दिवस आम्ही कंटिन्युअस ह्या विषयाला घेऊन काम करत आहोत. आम्ही काउन्सिलिंग प्रोग्राम पॅरेंटिंगसाठी राबवतो, आम्ही काउन्सिलिंग प्रोग्राम स्टुडंटसाठी देखील राबवतो. आमच्यासोबत बऱ्याचशा स्कूल्स, कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज सगळे जुडले आहेत. आणि अभिमानाची गोष्ट सांगावीशी वाटते की सुप्रीम कोर्टला जेव्हा आम्ही पिटिशन फाईल केलं की सोळा वर्षाच्या खालील मुलांना सोशल मीडिया बॅन करण्यात यावा, आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला मिनिस्ट्री ऑफ यूथ आणि महिला कल्याण, बाल कल्याण विभागाकडे आम्हाला त्यांनी पाठवलं आणि त्यांना सांगितलं की ह्या विषयाला घेऊन तुम्ही लवकरात लवकर अवेअरनेस कॅम्पेनिंग यांच्यासोबत सुरू करावी. आणि आज काही दिवसांनी म्हणजे तुम्हाला दिसणारच आहे की ऑफिशियली लेटर देखील लवकरच निघणार आहे की प्रत्येक एज्युकेशन इन्स्टिट्यूटमध्ये हा दिवस साजरा करणं हा मॅन्डेटरी होणार आहे. याचा अर्थ काय झाला की योगानंतर जो योगांना तर आपले प्राईम मिनिस्टर हे स्वतःच प्रमोट करत आहेत, पण ह्या विषयाला जो विषय आम्ही घेतला त्या विषयाला घेऊन जेव्हा आम्ही आमच्यासारखे सामान्य लोक जेव्हा पुढे आलेत तर हा खूप मोठा असा सक्सेस मिळतोय की देश गावागावामध्ये हा दिवस सेलिब्रेट केला जातोय. आता काही गाव आहेत ज्यांची म्हणजे अंमळनेर तालुक्यातली काही गावं आहेत जिथं डायरेक्टली आता दीड तासासाठी दोन तासासाठी पूर्ण गाव हे मोबाईल विरहित असणार आहे.